मे महिन्याच्या अखेरीला झाडं लावली होती, त्या कामाचा आढावा घ्यायला आलोय आता चौघीजणी. अंधार पडायला लागलाय, पटकन जाऊन बघायला पाहिजे.
मला वाटलं तेवढ्यात तुला आणि फोन आला का काय.
नाही नाही,
हॅलो चालू आहे.
मॅडम हो चालेल.
झालंय छान.
होय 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 होय.
कडुलिंबाचंच ना?
कडुलिंबाचं ना?
हा.
वा वा वा, आला.
आलंय की आता ते
आणि एक त्याच्याजवळ
होय.
आमच्या भागामध्ये कडुलिंबाची झाडं विशेष येत नाहीत, प्रयोग म्हणून लावली आहेत, पण छान जगलंय.
ते बाकीचे गेले. इथे एक होतं ना.
होय ना.
हे झाड मरणार असं वाटत होतं आपल्याला, पण छान आलंय.
हम्म.
ओ कुठं अडचणी शिरताय,
खुरपं कुठे ठेवलंय मॅडम?
कुणी?
लक्ष्मी साहेब त्या दिवशी खुरपं इथंच राहिलं. खुरपा ठेवलंय मग
राहू दे आता.
कडुलिंब अगदी आरामात येतोय.
हा, त्याला पाण्याची जास्त गरज नसते.
हा.
बस बस.
खरं जगलंय म्हणून त्याला पाणी देऊया.
जगलाय, त्याला जगण्यासाठी मदत. तिथं होती ना दोन.
हे करण्यामागं म्हणजे आपला आढावा सगळ्यांपर्यंत पोहोचतोय ना रील मधनं.
होय.
हो इथे आहेत
तुम्ही लगेचच पळाला. आता काय, आता चांगलंच ते टोचतंय बरं का.
टोचायला लागले हो.
बघा, हत्ती बित्ती यायचा पळता भुई थोडी व्हायची.
मग कुठली कुस आणि कुठलं काय.
हे हे इथं पण आलंय.
हे बघ करंज.
हे कुठलं छान आलंय, करंज म्हण. काय खुसखुस आवाज येतोय.
हा आपला पाय ठेवल्यावर ते बघ
हा किती छान पालवी दिसते बघा, पिंपळ मस्त
मस्त.
मॅडम.
पिंपळ आहे, हा वड आहे.
आणि वड आहे
तर इथं पिंपळ आहे, तिथं एक आहे आणि इथं एक आहे.
संधी प्रकाश.
कसलं सुंदर.
हा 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 क्या बात है. काय म्हणतात?
आज जाऊ नका अजिबात, नाही तर चढे येणार.
छडी लागे चमचम.
काजूच आहे, काजूच आहे.
काजूच आहे. हम्म. ते जाऊ नको, तुझी कुस काढत बसावं लागेल. मस्त आलं वड,
ओ हो
एवढं.
छान आला.
हे बघा, हे पण रानातून वर आली ती, रानातून वर आली.
होय, वर आली ती. वा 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 वा,
आई ग,
कसला भारी आलं.
कसलं सुंदर.
भारी की नाही?
होय, इथून दिसतंय ना तेवढं.
मस्त मस्त.
करंज पण आपण केलेला.
सगळ्यात महत्वाचं रानातून वर दिसायला लागले झाड आता.
होय,
ते भारी वाटायला लागले ना.
होय, मस्त वाटायला, तेवढीच उठून दिसायला लागले. आम्ही आहोत.
येस. हे बघ, हे करंजाचं.
वडाची सगळी मॅडम, ते पण बघा वडाचं. आई ग,
वाव, सगळी वर आली.
हो हो,
वर आले.
कसलं सुंदर झालंय.
सगळी आलीत.
आणि ते स्टंप लावलेले कुठे गेले?
पुढे आहे
स्टंपात.
हे कशामुळे मॅडम हे व्हायला लागलंय पुढं?
स्टंपात आहेत स्टंप. हं? काय
हे पण लागले.
जांभळीची वरती कशामुळे व्हायला लागले?
करपलं ते.
होय, हे कशामुळे करपायचं कारण काय?
हे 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 बा मागचं पण आहे.
कीड पडली असेल.
काय पडलं
ते पण वडाचं छान आलंय.
हम्म.
सगळी वर आलीत तेव्हा का
वडाची?
हो, हे बघ, हे करंज.
सगळीच.
हे पण बघा, वडाची सगळी,
तेव्हा का समोर
होय, वडाचं मी तेच दाखवलं ना ते. आणि इथलं हे आणि तिथं पण बघ,
सगळीच वडाची. हो
होय.
मस्त आहे.
आणि ते पण बडाच आहे काय माग मागचं घेतला की नाही मॅडम?
हे बघ, ह्याला पण आलं.
घेतलं.
होय, सगळी वडाची सगळी सुंदर झाली.
बापरे, मस्त हे होणार आहे पार करण्याजोगी खाली येऊन बसायला.
हो, पार हो
आपण ना त्याची अॅनिव्हर्सरी साजरी करूयात मॅडम.
हो हो. सात जून ना, सात जूनला आपण लावले.
डेट लक्षात आहे ना?
हा.
ही पहिली झाडं पडली होती खरं,
होय होय.
मेलं की ते.
मेलं बघा ते.
राहू दे, बघूया, अजून तरी पडलं नाहीये.
ते जगलंय, ते किती छान जगलंय बघा स्टंप.
नाही, ते जगलंय. हं, ते
होय.
कुठं?
होईल. हे हे हा, हे खरंच वरून मेलं होतं आणि खाली परत पालव्या मी
हा, हे छान जमलं, हे भारीच झालं.
होय,
म्हटलं
आपण तिथं जर हे केलं असतं तर कट, त्याला वरती कट मारला असती मिसळ खाऊन येऊया.
काय नसतंय तसं. नाही नाही, पण छान आलंय. हा, हे पण वडाचं झाड सुंदर झालंय हो.
छान आले. होय,
आणि त्याला पालजी पण, हा, आणि फांद्या फुटायला लागल्यात.
आलं खालून वर आहे, खालून आहे त्याला पालवी.
हा, फुटवा फुटवा पण आलाय.
हम्म.
खाली बघा, आपल्या पायात पण बघा खाली.
हो
एखादा मित्र भेट द्यायचा.
हो. आणि वडाची करंची हे काय
नाही हे
जवळ जवळ लावली ती फार आपण
फुटवे छान यायला लागलेत मॅडम. नव्हे, वडाच्या झाडांना फुटवे छान यायला लागलेत.
लागलेत. होय.
अंजनी मॅडम, हे पण आपलेच आहे ना आपण लावलेले ते?
हम्म. तिथं आत गेलो होतो बघा, ते आतलं ते हिरवट पिवळं पान दिसतंय बघा.
आत आत आहे की. होय,
होय की.
हा.
क्लिअर करायला.
क्लिअर करायला.
काटे तुमच्यात आणि मग आम्हाला पाला.
कसली लुसलुशीत पान आहेत बघा त्याची.
मस्त
वा, बघा ना ती कशी दिसायला लागले.
काय आलीत पान. हा हा,
मस्त दिसते.
हा हा, मस्त.
सुंदर आलंय. आणि ते आतलं पण बघा
हो,
होय, ते छान आलं.
करंज,
करंच आणि त्याच्या पुढचं ते ह्याचं वडाचं.
इथं पण आलं मधलं करंज सगळ्याला. आणि फुटलंय.
आपलं ते इतर आपटा
आपण त्या दिवशी एवढं मायेने
हा, ते
वगैरे ती झाडं पलीकडे आहेत खाली.
लावलं त्याला.
आतल्या आतल्या साईड आतल्या साईडला येते तिकडं
आता तिकडं जायला नको, अंधार होणार,
नको बस आता
नाही आता.
अंधार होणार.
मॅडम परतूया, कारण आता अंधार
मागे फिरूया.
हो हो, अंधार
पडायला लागला.
आणि पटकन होतं पुन्हा
पडणार.
होय, एकदा सूर्य बुडाला की नाही लगेचच दहा मिनिटात पुढचं काळ करते ते.
अंधार, एका झट पूर्ण अंधार होतोय. चला आपण दोघी तरी.
कसलं सुंदर का
ऐकू काय बोलायचं याला ना.
काय बोलावं म्हणजे ह्या रंगांचा उघडून या पंखा सांज कुणीही केली, काळोखाच्या दारावरती नक्षत्रांच्या वेली.
हम्म. हम्म. वा वा वा, सुरेख.
काय ना ते ते काळोखाच्या दारावरती नक्षत्रांच्या वेली, काय कल्पना आहे मॅडम ही. हा
बांबूच आहे तो.
होय, बांबूच आहे.
तर याच्यात शुक्रतारा दिसेना,
होय, आमच्या माझ्या पण याच्या शुक्रतारा येईना झालाय.
दिसायला लागलाय जरासा.
सोनेरी कलरचं ते तरी जाऊन बसलं ना शरीरात, अरे रे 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 निघता निघत नाही, कारण ते एकदम बारीक हे असते ना, ते कशानंच म्हणजे कशानंच निघत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
शेवटी मग ते तेल गरम करून रात्रभर ठेवून मग दुसऱ्या दिवशी निघालं तर अशी अवस्था असायची त्यावेळेला. हे गवत कापत असताना शेतकरी सरळ प्लास्टिकचं हे करतात, पण स्वतःभोवती पूर्ण कव्हर करतात आणि मगच बसतात. गवत कापणाऱ्यांची काय हालत होत असेल बघा की.
तर काय, किर्र अंधार, रातकिड्यांची किरकिर.
हो, आवाज ऐकू यायला लागला झाली वेळ पण. सावकाश पायाकडे बघत.